हां हा माझा नवीन मूवी आहे मराठीत मूवी केलेला आहे आईच्या गावात मराठीत बोल आज प्रेमियर झालेला आहे एकोणीस जानेवारी मुंबईचा खूप मजा आली हा मूवी काय आहे की एक एन आर आय इथे येतो त्याला कळत नाही मराठी कल्चर त्यांनी काय रिस्पेक्ट नाही दिलं म मराठी कल्चरला आणि इथे तो सगळं शिकतो भाषा शिकतो Culture, you know, ए, कल्चर आमच्या भावना यु so, नो संस्कारी uh, हे सगळं शिकून त्याला कळतं मराठीचं काय अर्थ आहे कल्चर काय आहे सो ह्याच्यासाठी एक चांगलं नाव पण पाहिजे आईच्या गावात मराठीत बोल चांगला कॉमेडी आहे एकदम मजा आहेत खूप डायलॉग्स फनी आहे ते माझे हिंदी मी कॉमेडी करतो त्याच्यात मराठी आता करतो आहे सो uh, so, सगळ्यांना uh, खूप आवडणार हा मूवी आणखी काय बोलू ह्या मूवीमध्ये खूप मोठे मोठे कलाकार आहे संस्कृती बालगुडे पार्थ बालेराव इला बाटे किशोरी शहाणे उदय टिकेकर आणि फॅन्टॅस्टिक पण म्युझिक आम्ही घातलेला आहे ह्या मूवीमध्ये आता ते सगळे मूवी टॉप ट्वेंटी सॉंग्स झालेले आहे मराठी रेडिओ स्टेशन्सवर आणि अविनाश विश्वजितनी सॉन्ग्स केलेले आहे हृतिकेश रानडेनी गायले सो आमचा मूवी लोकांना खूप आवडणार एकदम फील गुड आहे खूप मूवीज येतात आहे मराठी मूवीज ते चांगलं आहे पण ही हिस्टोरिकल मूवीज येतात आहे बायोपिक्स येतात आहे आणि एकदम ड्रामा सोशल कॉज पण असं हलका फुलका कॉमेडी मजा मिळतं तसं मूवी कमी मिळतात आहे सो मी म्हटलं आपण ऑडियन्सला खूप स्ट्रेस आहे त्यांना वॉरीज खूप आहे त्यांना दोन तास बसायला एन्जॉय करायला असं मूवी कोण काढत नाही तर मी काढेल त्यांना माहिती आहे मी काय करतो जेव्हा मी येतो खूप कॉमेडी होत आहे स्क्रीनवर आज पण कॉमेडी खूप होत आहे आत खूप हसतात आहे जोक मारतात आहे ये you ना know? काय म्हटलं हां आमचं शूटिंग मी बघत होतं कुठे ते म्हणतात तू झारखंडमध्ये जा इथे जा तिथे जा, जा नाही मी मरा महाराष्ट्रचमध्ये मा शूट करणार आमचं मूवी आणि आपण पुणेमध्ये शूट केलं किती छान वाटलं पुणेचे लोक पुणेकर आम्हाला वेलकम केले एकदम सगळं पुण्यामध्ये हिस्टॉरिकल साईट्स पण आपण व्हिजिट केले आमचे सगळं पुणे आणि मरा मराठीचं सगळं कौतुक केलं जेव्हा आम्ही गेलं पुणेमध्ये आणि दोन दिवस आम्ही अमेरिकामध्ये शूट केलं हा मला वाटतं पहिलं मूवी आहे अमेरिका आणि पुण्यामध्ये शूट केलेले आहे यु नो मुलगे ते परदेशमध्ये राहतात राहतात आहे ते त्यांना खूप कनेक्शन नाही तर कमी कनेक्शन कारण महाराष्ट्राचं सगळं भाषा तिथे कमी बोलायला येतं तिथे खूप पंजाबीज आहे खूप गुजरातीज राहतात अमेरिका यू के ऑस्ट्रेलियामध्ये पण मराठी लोक आ, कमी आहे तर आमचं कल्चर आम्हाला कमीच शिकायला येतं मिळतं घरीच बोलतात आम्ही तो ज जेव्हा आम्ही येतात इथे आम्हाला कळतं की कि किती आमचं मराठी कल्चर किती छान आहे किती लोक आहे आम्हाला आणि आमची भाषा म्हणजे एकदम अप्रतिम आहे सो so मी म्हटलं मी पण शिकणार जेव्हा मी ह्या मूवी करतो आहे मी पण शिकणार मराठीचं कल्चर भाषा आणि आता तर माझं मराठी भाषा आणि सगळं थोडंसं आणखी चांगलं केलं आहे हां मूवीचं दिग्दर्शन मी दिग्दर्शन पण केलेलं आहे मूवी कशाला कारण मला असं गॅरंटी द्यायला पाहिजे की हा मूवी कॉमेडी आहे आणि चांगला आहे जेव्हा चा, मी दो दुसऱ्या हातात कोणाच्या हातात दिलं तर आम्हाला थोडंसं तसं वरी होतं की हे चांगलं नाही होणार आणि मी शिकलेलं आहे मी डिरेक्शन शिकलेलं आहे वाय यूमध्ये न्यूयॉर्कमध्ये त्याच्यानंतर मी पाच फिल्म्स एडिटिंग केले मोठे फीचर फिल्म सो मला माहितीच होतं हे पण मी कधी केलेलं नाही कारण असं ऑपॉर्च्युनिटी नाही मिळालं पण मी म्हटलं हा मूवी मला सगळे चांगले कॅस मेंबर्स घेऊन सगळे एक्सपर्ट्स घेऊन मी करेल पण मी खूप मदत घेतले लोकांचे मी खूप मराठी दुसरे दिग्दर्शननी मला मदत पण केले आणि जेव्हा मी ॲक्टिंग केलं कॅमेराचं पुढे दुसरं कोणतरी दिग्दर्शन होता पाठी मा सांगायचं तुझं ॲक्टिंग थोडंसं असं असं करायचं पण खूप टीमवर्कमधून हा मूवी बाहेर आला आणि मला खूप छान वाटतं की आमच्याकडे इतका चांगलं मराठीचं चा इंडस्ट्री आहे किती चांगले आमचे चा लोक आहे एकदम साधे लोक आहे काही पण करायला येतं आम्हाला आम्ही छान छान मराठी मूवीज बनवायला येतात आणि पूर्ण आमचं वर्ल्ड आमचे सगळे लोक इंटरनॅशनल लोक पण आवडणार त्याला ठीक आहे हार नाही सांगू शकत पण इतकं सांगेन की खूप मजेदार फिल्म आहे एक मराठी प्रेक्षक असतो की ज्याला ना आपलं कम्फर्ट फूड खूप आवडतं म्हणजे आता मी म्हणेन आपल्याला पुरणपोळी किती आवडते किंवा आपल्याला वरण भात आणि तूप किती आपण किती पिझ्झाज खाल्ले किंवा बर्गर्स खाल्ले तरी आपल्याला वरण भात तूप हे खूप आवडतं तसंच मला वाटतं हा चित्रपट पण तसाच आपला कम्फर्ट फूड आहे किंवा आपला कम्फर्ट सिनेमा आहे की एक मराठी प्रेक्षक असतो की त्यांना ना ते असं फील गुडवाला फिल्म्स बघायला खूप आवडतं की तिथे मजा करता येईल हसता येईल बोलता येईल सो so, अशी काहीशी फिल्म माझ्या पात्राचं नाव अवंती पेठेकर आहे आणि तुम्ही थोडासा सिनेमा बघून आलात त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की ते कॅरेक्टर काय आहे पण खूप मजा आली हे हे काम करताना ओमीचं पदार्पण आहे मराठी तर त्यामुळे त्याच्यासाठी हा सिनेमा खूप चांगला आहे असं वाटतं मला असं वाटतं की खूपदा आपण प्रिटेंड करतो की आपल्याला मराठी येत नाही आपल्याला माहिती असतं मराठी पण आपण प्रिटेंड करतो की आपल्याला मराठी येत नाही आणि ते कळतं कारण का इवन ओमी जो अमेरिकेत लहानाचा मोठा झाला त्याला आल्यावर पण थोडं थोडं थुटकं बुटकं मराठी येत होतं तो अजिबात येत नाही असं होत नाही पण आता याच्यावर काय सांगणार हा एक ग्लोबल प्रॉब्लेम झाला आहे पण तो होईलचा सो uh, so मी सगळ्यांना सांगेन की त्या रिलीज झाला एकोणीस जानेवारीला रिलीज झाली आहे फिल्म आणि ती तुम्हाला खूप आवडणार आहे मराठमोळी फिल्म आहे मराठी मातीला धरून असलेली फिल्म आहे मराठी परंपरांना धरून असलेली फिल्म आहे खूप तुम्हाला असं वाटेल हो हे आपल्याकडे घडतं आहे किंवा हे माझ्या मित्राबरोबर घडतं आहे खूप हसाल थोडेसे रडालसुद्धा थोडं वाईट पण वाटेल पण ओवरऑल खूप हसाल त्यामुळे नक्की चित्रपट गुहात जाऊन हा सिनेमा बघा सिनेमा आवडेल ना आवडेल ही खूप वेगळी गोष्ट आहे पुढची गोष्ट आहे पण तिकीट काढून चित्रपट गुहात जा आणि आईच्या गावात मराठी